सांगलीवाडीमध्ये सांगली विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस I पक्षाचे अधिकृत उमेदवार व महाविकास आघाडीचे उमेदवार श्री पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ सांगलीवाडी येथील राम मंदिर येथे करण्यात आला. याचा शुभारंभ विजयावहिनी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. स्वागत अश्विनी कदम के यांनी केले तर आभार श्री सचिन कदम यांनी केले. अश्विनी कदम या म्हणाल्या की या भावाने पुराच्या वेळी प्रथमच आपणाला मदत केली. त्यांच्या पाठीशी सांगलीवाडी खंबीरपणे उभी राहिली आहे. त्यामुळे आपण बाबांच्या मा मागे उभा राहून त्यांना निवडून आणू असा संकल्प केला. विजयावहिनी म्हणाल्या की इतकी मोठी संख्या पाहून सांगलीवाडीचे खरोखरचे बाबांच्यावर एवढा मोठा विश्वास टाकून त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहतील व बाबांना मोठ्या फरकाने निवडून आणतील अशी मी आशा व्यक्त करते. त्यानंतर सांगलीवाडीमधून मोठ्या संख्येने घर टू घर प्रचार फेरी मोठ्या संख्येने चालू होती. याचे नियोजन माजी नगरसेवक दिलीप पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी सभापती हरिदास पाटील, अभिजित कोळी, शिवसेनेचे विष्णुपंत पाटील, आकाराम कदम, महाबळेश्वर चौगुले, छाया पाटील, अश्विनी कदम, माजी नगरसेविका वंदना कदम, अपर्णा कदम, शांताबाई कदम असे बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
हो दादा या दादा या.
हा, ही बुकी द्या. इथे इथं बरं. हे प्रत्येक नारे बाहेर.
काँग्रेस काँग्रेस पक्षाचा आघाडीचा.
ए विष्णू कुठे?
एक ताई ना फोडा फोडा एक फोडा कृष्णा. नाही नाही हो बोल थांब अश्विन.
जरा जोरात.
पक्षाचा पृथ्वीराज बाबांचा. नमस्कार, मी अश्विनी कदम. आज इथे प्रचाराचा आपण नारळ फोडलेला आहे बाबांच्या. बाबांना आपण काँग्रेस पक्षातून विजयी, जास्तीत जास्त मतांनी आपण विजयी करून द्यायचं आहे. आपल्याला पुराच्या वेळी आपण लक्षात ठेवायचं आहे की सगळ्यात पहिल्यांदा मदत आपल्याला बाबांच्याकडून आलेली आणि ते ऋण आपण त्यांना मतदान करून दिलं पाहिजे. आपल्या मतदान रूपी त्यांना ती भेट दिली पाहिजे आणि हे आपण कधीही विसरायचं नाही. त्यामुळे पृथ्वीराज बाबांना जास्तीत जास्त मतांनी आपण सांगलीवाडीतून जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायचं आहे. पृथ्वीराज बाबांचा.
विधानसभा मतदारसंघातील विकास आघाडीमधील काँग्रेस महाविकास आघाडीमधील काँग्रेस आय पक्षाचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांचा प्रचाराचा नारळ किंवा शुभारंभ करण्याच्या दृष्टीनं या सांगलीवाडीतील शेकडो नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आता आदरणीय वहिनी साहेब या ठिकाणी आपल्या ह्या शुभारंभासाठी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी सांगलीवाडीकरांच्या वतीनं मी वहिनींचं आभार मानतो आणि स्वागत करतो. आणि आपण आत्ता या ठिकाणावरून वहिनींना घेऊन आपण या सांगलीवाडीमध्ये घरोघरी पॉम्पलेट देऊन आपण हा प्रचार सुरू करत आहोत. धन्यवाद.
मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, पण तुमचं प्रेम बघून खरोखर मन भरून आलं की माणसं काय असतात, जर बघायचं असेल तर तुमच्याकडे बघावं. इतकं वा- मला आश्चर्य वाटलं की ज्या काही लोक दोन मिनिटात विसरतात, दिवसाचा तर विषय सोडा, पण पुरात झालेल्या गोष्टी तुम्ही त्यांच्यासाठी लक्षात ठेवल्या. उपकार कसे असावेत, फेड कसं असावी हे तुमच्याकडूनच शिकावं असं मला वाटलं. आणि म्हणूनच मी यावेळेस तुम्ही पृथ्वीराज बाबांना आशीर्वाद द्या. तुमचं एक मत सुद्धा तुमच्या आणि आमच्या जीवनाचं काही वेगळा पॅटर्न होणार आहे, इतकं मी सांगते. आणि त्यांच्या पाठीशी सगळे राहा. चुकलं तरी त्यांना सांगा, चांगलं केलं तरी सांगा, कारण ते तुमच्यातले आहे. तुमच्या आता आमच्यात वेगळेपणा काही नाही. तुम्ही दिलेल्या प्रेमाचा आम्ही सदैव मान ठेवू आणि तुमच्या मानाखालीच आयुष्यभर जगण्याची आम्ही इच्छा पूर्ण करू.
पाम्पलेट वाटप.
ए महाबळेश्वर, तुमच्यात ना पहिलं पहिलं तुमच्यात चला.
गाडी आहे, गाडी आहे.
पुढे पॉम्पलेट वाटायचे घरात.
घोषणा द्या, घोषणा द्या. पृथ्वीराज बाबांचा, काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा.
मित्र अण्णा म्हणजे मला माहिती आहे चांगलं अण्णा अण्णांनी सांगितलं तुम्हाला सांगा नको आम्ही.
पुढं की मागे काय? पळा पुढं.